नमस्कार, जयशंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? तर आज मी प्रँक कॉल करणार आहे बघा अंजली ठोंबरे, जेजुरी. लय जीव खाल्लाय होती ना माझा, सारखं त्या नंदभाऊला शिव्या देते, कुठं भांडते काय, पिसुळ पिसुळ आणलाय बिचारीला. असं वाटतंय त्याचं लग्न मोडूनच राहते काही कुणाष्ट होते अंजलीबाई. आज जरा तिला जरा भांडतेच आणि बघते काय होते, प्रँक कॉल सक्सेस होते का नाही मला माहीत नाही, पण प्रयत्न तरी करावाच लागतोय हे का नाही. चांगली भांडती जरा, तिचा एकदा गिरणीचा पट्टा चालू झाला का नाही बंदच होत नाही बघा, नॉनस्टॉप बोलतच राहते. ती चेन्नई एक्सप्रेस कशी आहे बघा, एकदा चालू झाली ना लवकर बंद होत नाही, तसं तिचं काम आहे, दुसऱ्यांना बोलू देत नाही हो. पण आता बघूया कसं होते काय आहे. आता बघा ह्यांच्या मोबाईलवरून मी फोन लावणार आहे, बघू आता काय रिॲक्शन होते काय आहे, का मलाच भांडते का मलाच शिव्या देते मला कळत नाही आहे, तरी पण धाडस करते बरं का. म्हणजे मी आजपर्यंत मी असं म्हणजे कोणाला शिवे वगैरे दिले नाहीत, तर <laughs> बघू आता काय होते. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावा. चला आता मी का नाही अंजली ठोंबरेला फोन लावते.
आताच रिचार्ज करा. Your plan validity will expire within 2 Recharge now to enjoy uninterrupted services.
ए, आवाज करू नको. Recharge पण आता संपायचा होता काय की. लागलाय लागलाय, उचलला बाई. Hello.
This call is now being recorded.
Hello.
Hello.
हा कोण?
अंजली ठोंबरे का?
हा, कोण बोलते?
मी कोणी का बोले ना.
कोणी का बोला ना म्हणजे ही कोणती बोलण्याची पद्धत?
मला एवढं सांग.
हा.
ते नंदू मोरेचा आणि तुझा काय संबंध आहे?
तुझा काय संबंध आहे मला काय विचारायचा? कोण बोलताय तुम्ही?
ते मी कोणी का बोले ना, फक्त एवढं सांग की नंदू मोरेच्या व्हिडिओमध्ये तू माझं नाव घ्यायची काय गरज होती?
कोण आहे तू? नेहा आहेस का?
हा, नेहा गवळी बोलते.
हा, मग तू नेहा गवळी बोलतेस ना, त्याच्या लग्नाच्या लग्नात आहे का नाही मला भांडायचा काय संबंध होता तुझा?
मी कधी भांडले का तुला?
कधी भांडले का? नीट व्हिडिओ बघ ना, माझा व्हिडिओ तुझा युट्यूबला टाकायची काय संबंध होता?
मी टाकलंय?
मग कोणी टाकलाय? मी टाकला का तुझा व्हिडिओ?
अगं तू त्या गिफ्टच्या नादात माझं नाव मध्ये घेतलंय, माझं नाव मध्ये घ्यायची काय गरज आहे का तुझी?
का म्हणजे तू त्या नंद्याची बहीण आहेस ना, तू तर भांडायला आलती, त्यांनी सांगितलेलं ना अंजली ठोंबरे तिथं आले, अंजली ठोंबरेला भांड म्हणून.
ए मला तू माहित पण नव्हती अंजली ठोंबरे तू आहे म्हणून.
होय, तुला माहित नव्हतं मग तू बोलली कस काय माझ्या बरोबर व्हिडिओ काढून भांडून कस काय टाकला तू?
कस काय भांडली म्हणजे तुला कळत नाही का तू चार चौकात नंदू मोरेला नाही तसलं बोलायला लागली?
ए काय बोलली होती नंदू मोरेला? तुला काय करायचंय का? तू काय एवढी तू कस काय त्याला त्याची कडवरती नंदू मोरेची?
का आवडती म्हणजे भाऊ आहे तो माझा.
हा मग हा तुझ्या भावाने बांगड्या भरल्या असतील, त्याला बोलायचं जमा नाही म्हणून आता ह्याला त्याला तुझ्यासारख्या बायांना पोरं घालायला लागला का?
ए ह्याला ह्याला त्याला म्हणजे
तुझा काय संबंध पण मला फोन करायचा?
अगं माझा काय संबंध म्हणजे मी बहीण आहे त्याची, तुला कोणी सांगितलं होतं शानपणा करायला?
ए, आवाज खाली करून बोलायचा काय?
ए
तू बहीण आहे ना त्याची, त्याच्यापाशी काय माझ्यापाशी नाही. तुझा काय संबंध मला फोन करायचा? त्याने सांगितलं तुला फोन कराय, मग त्याच्याकडे बघते.
त्याच्याकडे काय बघायची गरज नाही. त्यांना काय सांगायला काय मी काय दूध खोळे आहे का? मला काय समजत नाही का?
हा मग जा, घेणार मी तुझं नाव का जा, तू काय अशी कलेक्टरची नाहीये तुझं नाव घ्यायला. आणि जा, तुला काय करायचं ते कर जा. माझं नाव कशाला घेतलं?
मी काय करायचं ते करते, पण माझ्या नंदुभाऊच्या नाव मध्ये घ्यायचं नाही. तुला आता सांगायला लागले माझं पण
मी घेणार. अगं आता तर सुरुवात आहे बघ, मी किती नाव नाम त्याचं नाव बरबाद करते आणि त्याच्या मागं तुझं पण करते का नाही बघ फक्त.
ते करायचं ते करल ग, त्याचं काही मला घेणं देणं नाही.
हा
नाव किती जरी खराब केलं मला काही फरक पडत नाहीये, पण मला एवढं सांग
मग फरक ऐक ना, ऐक ना 2 मिनिटं तू माझं, तुला फरक पडत नाही तर तू फोन कशाला केलाय मग मला?
कशाला केलाय म्हणजे तू कशाला माझं नाव चार वेळा घेते ग सारखी?
घेणार आता तर हजार वेळा घेणार, जा काय करायचं ते कर जा.
हा
आणि कॉल रेकॉर्ड करून ही कॉल रेकॉर्ड करून मी युट्यूबला टाकणार, नंदूच्या बहिणीने मला धमकी दिली म्हणून. का धमकी देतीस का मला?
हा दिली धम
तुझी पण कंप्लेंट करते बघ, तुझ्या पण नावाची कंप्लेंट करते, त्याच्या मी नावाची कंप्लेंट करते का नाही? भाऊ बहीण आहे का माझ्या नादाला लागून माझ्या बरोबर बांधत्यात.
कर कर बिंदास कर.
हा करणारच आहे.
तुझं काय माहिती का?
अरे तुमच्यासारख्यांना तुम्ही असे ना दोघं जण मला नुसतं फोनवर नका बोलू, समोर येऊन बोलायची ताकद नाही तुमची, म्हणून तुम्ही 5-5 मिनिटाला मला फोन करताय.
कोण म्हणलं समोर येऊन बोलायची ताकद नाही? तुझं कसं आहे माहिती का? उचलली जीभ, उचलली जीभ लावली टाळ्याला.
ये ना मग. नाही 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 नाही, तू ये मग तुझ्या अगं तुला लय भांडायला जोर आहे ना, तुझ्या भावाला घेऊन ये माझ्या घरी.
येते ना ती पण वेळ आली का नाही लवकरच येते.
हा ये मग, हा ये ये ये. तुला लय भावाची कडे आहे ना, लय भावाचं नाव बदनाम व्हायला लागलंय तुला भगवाना ना, तू भावाला घेऊन ये माझ्या घरी इथं भांडायला. मग सांगते, मग भावाचं बी कान धरते आणि तुझं बी कसं धरते बघ.
कसं धरायचं तसं धर, पण बिचाऱ्याचं चांगलं लग्न लागलंय, एवढं चांगलं झालंय आणि तू काऊन त्याला सारखं भांडती का गिफ्ट नाही गिफ्ट नाही गिफ्ट नाही करून?
मग मी माझं 5,000 घालून 2-3 हजार रुपये यायला जायला वाट खर्चीला गेलेत माझ्या. 2,000चं मी गिफ्ट नेलेलं त्याला, सगळ्याला देखावा सगळ्याचा करतोय आणि ह्याच्या त्याच्यापाशी कशाला चर्चा करतोय माझी? गिफ्टचा अंजली ठोंबरे नाही आलं, मोकळीच लग्नाला आली, काय गरज आहे त्याची माझी ह्याच्या त्याच्यापाशी चर्चा करायची? म्हणजे माझं नाव ते बदनाम करायची त्यांनी सुरुवात केली, मी शांत बसली होती काय.
हा आणि तू चार वेळा म्हणती तेव्हा 5,000 खर्च झाला, 15,000 खर्च झाला, तुला पैशाला किंमत आहे, माणसाला किंमत नाही का?
मग झालंच ना. अगं लय तो अगं लय भावाच्या मायाच्या इथे टाक माझं 5,000 रुपये, चल लय बोलू नको ना उचलून.
हा अकाउंट काय गरज चालली माझी?
काय गरज चालली मग तू फोन कशाला केला
कशाला केलं म्हणजे तुला भांडायला केला?
मला भांडायला? म्हणजे काय तुम्ही काय हे धरलाय का काय रोजानी का तुम्हाला एखादं कोण पैसे देऊन रोज लावतोय आणि माझ्या बरोबर भांडाय? तुमचा काय संबंध आहे माझ्यासोबत भांडाय? तुम्हा दोघाला पण मी नीट सांगते, तुम्ही दोघं पण माझ्या नादाला लागू नका.
काय करशील?
काय करशील होय? आज त्याची कंप्लेंट करणार आहे आणि उद्या त्याची करते नाही. तुमच्या दोघा तिघाची नाव लावून दिली तर नाव बदलून देऊ.
ए कर्ज जा, कुठं करायची तिथं कर्ज, मी भेट नाही कोणाला.
अगं तू भेट नाही मला माहिती आहे की तू वाघाची वाघीण असतील, भेट नाही. तुझा भाव भेटतोय म्हणून तर तुला मोहर घातली, आता बघू तू बी मला किती भीती.
काय गरज नाही माझ्या भावाने पुढे घालायची गरज पण नाही मला. आणि त्यानं काय मला सांग, मला
नाही नाही बघते ना त्याच्याकडं. नाही नाही तू मी त्याच्याकडे आता बघते, त्याला सांगतो का लग्नात ती भांडायला सोडलेली काय बहीण माझ्यावर का आता बी तिला फोन करायला होतोय का? काय तुझा संबंध मला फोन करायचा?
संबंध काय, संबंध काहीच म्हणती ग. आणि लग्नाला कशी आली ग संबंध नाही म्हणती?
अगं लग्नाला तुझ्याच भावानी नाक घासून लपटासारखं मला पत्रिका पाठवली, फोन करून म्हणलं अंजली ठोंबरे माझ्या लग्नाला या म्हणून पत्रिकेचं मन राखून आली त्याचं थोबाड बघायला.
मग आम्ही माणुसकीच्या नात्यानं तुला लग्नाला बोलवलं होतं, तू तर भांडायलाच उठली आम्हाला.
मग मी पण अगं मग मी पण माणुसकीच्याच नात्याने एवढं भांडण झालं तरी मी बी माणुसकीच्या नात्यानेच लग्नाला आलते. मग त्या माणसाच्या नाव बदनाम करण्याच्या बी परी असते जरा. त्यांनी कशाला दहा जागेवर सांगायचं अंजली ठोंबरेने गिफ्ट आणलं नाही, मोकळीच हात हलवत आली, ही बोलायची पद्धत आहे का?
मग अंजली ठोंबरेला कळत नाही का दुसऱ्याच्या हातात गिफ्ट देते आणि बसती तिकडे कोपऱ्यात जाऊन?
ऐ, तू आता जास्त मला बोलू नका आणि माझ्या बरोबर तू भांडण करू नको. मला तुमच्यासोबत भांडण करायला मूड नाही काय.
का बरं मूड नाही? आम्हाला मूड आहे की पण तुला भांडण हे करत बसायला.
मग भांडण, अरे तुम्ही असे ते तुम्ही लोकांची नाव बदनाम करून स्वतःची बी करून घेणारे तुम्ही माणसं आहेत.
एक तर चोर ती चोरवर शिरजोर म्हणल्यासारखं.
मला नका नादी लागायचं. मी नाही चोर, तुझा भाव आहे चोर. तुझा भाव आहे, त्या भावाला तुझ्या नीट विचार.
काय माझा भाव
अंजली ठोंबरेचा व्हिडिओ, माझा व्हिडिओ काय टाकायची गरज होती युट्यूबला? काय गरज होती तुझ्या भावाची माझा व्हिडिओ टाकायची?
हा आणि तू इन्स्टाला व्हिडिओ करून टाकले, नंदुभाऊच्या लग्नाला गेले, नंदुभाऊच्या लग्नाला गेले, मग नंदुभाऊला गिफ्ट दिलेला व्हिडिओ नाही केला का तू?
काय गरज चालली गिफ्ट दिलेलं? मला मोठेपणा दाखवायचं नव्हतं. तुझ्या भावाने चार जागेवर माझ्या नावाचा खाल्ला. अंजली ठोंबरे मोकळा हात हलवत आली, मला गिफ्ट दिलं नाही का बरं?
अय नीट बोलायचं.
का ह्यानी नाही नीट बोलायचं म्हणजे तुझी पद्धत कोणती नीट बोलायचं? माझा प्रश्न ना, मी व्हिडिओ टाकायचा का नाही टाकायचा, तू कोण मला विचारणारी?
मग चार वेळा काय म्हणती ग? मग स्वतः जायचं ना स्टेजवर जाऊन गिफ्ट द्यायचं, ही म्हणायचं ना ही माझं गिफ्ट आहे.
अगं मंडपाच्या, अगं मी तिथपर्यंत लग्नाला आली, मंडपाच्या बाहेर उभा राहून अक्षरं टाकले, हे तुमच्यासाठी लय मोठं झालं. आता तुम्ही दोघं जण माझ्या नादाला लागू नका, नाही तर तुमचा नादच पुरा करेल दोघाचा बी.
हा
काय
पोट पोट बाहेर असतो गिळलं ती गिळलं वरण म्हणती काय आणखीन? होय ग?
काय गेलं म्हणजे तुम्ही मोरणं घालता मागणं काढता का? म्हणजे तुमची ही पद्धत आहे बे. हा लोकांचं खाल्लेलं बी काढतात काय तुम्ही?
मग तुला कळत नाही का गिफ्ट दिलंय म्हणल्यावर, आणलंय म्हणल्यावर त्याच्याच हातात द्यायचं नवरदेवाच्या.
नाही नाही तुझ्या भावाला विचारते, नाही तुझ्या भावाला विचारते. तुझा भाऊ लय तिथं माईक हातात घेऊन नाचत होता लग्नात, जेवल्याशिवाय कुणी जाऊ नका, जेवल्याशिवाय कुणी जाऊ नका. आणि तुझी बहीण मोरा घाललेलं खाल्लेलं काढते का? बघते त्याच्याकडे बी आता. थांबतो आता.
काय थांब आता, काय गरज नाही त्याला बघायची.
हा तो बघते आता फक्त तुम्ही दोघं माझ्या नादाला लागलाय ना, तुमच्या दोघांचा नाट कसा पुरा करायचा ना ते आता माझ्याकडे चांगलं मला माहिती आहे.
तू माझ्या भावाचा संसार का ग ही होऊ दे नाही, चालू दे नाही नीट नीट का?
हा आम्ही काय तुझ्या भावाचा मी काय संसार मोडला बे? तुझा भाऊ का माझा संसार नीट नीट का चालून देणार का? तुझ्या भावाला बोलणारी माणसं आहेत, मला नाहीत का कुणी बोलणारी?
तुला काय बोलायचंय तवा?
हा लय लागली भावाची कड वाढायला, मग लय भावाची कड वाटते तर मग भावाला नीट समजून सांगायचं.
जरा विचार करून बोलत नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला निघाली बाळ्याला म्हणल्यासारखं.
ती माझे ती माझा प्रश्न, काय बोलायचं, उचलायची जीभ लावायची टाळायला काय करायचं, तो माझा प्रश्न, तू शिकवायची गरज नाही मला काय.
उगा माझ्या भावाला चान्सच दे नाही बोलायला, उगा गिरणीचा पट्टा चालू केल्यासारखं चेन्नई एक्सप्रेस सारखं बंदच नाही.
अगं पण तुझ्या भावाला चान्स द्यायला तो कोण आहे माझा? ते काय माझा नवरा बिवरा आहे का काय त्याला चान्स द्यायला बोलायला?
कोण आहे माझी माझा?
तू कशी अशी बोलते? त्या नंद्याकडे बघते आता.
ए नीट
त्यांनी लईच माझं वाटोळं केलं ना. नाही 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 नाही, त्यांनी आता तो माझं वाटोळं करायला लागलाय माझ्या संसारात. तुम्ही दोघं जण वाटोळं करायला लागलाय, तुमच्या नावाची कंप्लेंट देते दोघांच्या. काय करायचं ते करा मग.
नंद्या बिंद्या म्हणायचं नाही, काय नंद्या बिंद्या म्हणायचं नाही, नंदू मोरे नाव आहे त्याचं, भाव आहे माझा.
कोण आहे तुझा भाऊ असला तरी तू नंदू म्हण नाही तर नंदू म्हण नाही तर बाळ म्हण नाही तर पिल्लू म्हण नाही तर तिकडे जान म्हण. मी कशाला माझा कोण आहे? माझा ती नंद्या, ती नंद्याच राहणार येडा नंदी बैल.
तुला आणखीन सांगते नीट बोल, काय नीट बोल.
काय बोलत ते जा, तुला काय करायचं तिकड. आणि मला परत फोन करू नको.
हा बघते माझे मी काय करायचंय ते.
चल ठेव, ए चल ठेव फोन, ठेव, मला परत फोन करू नकोस.
उगा तुझं चाललंय नाटक. का फोन करू नको? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
बिचारी भडकली चांगली, फोनच ठेवला. काय खरं नाही. तर जाऊ द्या, प्रँक कॉल सक्सेस झालाय बरं का. कारण कसं झालं माहिती का, मला ना तिनं माझं नाव मध्ये घेऊन मला भांडली आहे. तिला का नाही आता बघा कशी केली आहे, सारखी म्हणते ना जा कर जा काय करायचंय, कर जा काय करायचंय. आता ते नंदू मोरेला फोन करल आणि त्याला भांडल बघा. तर जाऊ द्या, ही प्रँक कॉल कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला मग बाय.